आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
कळंब गावच्या हद्दीत सापडला अपघातग्रस्त अनोळखी व्यक्तीचा मृतदेह. कुणी ओळखत असल्यास मंचर पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन. कळंब तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत पुणे नाशिक हायवे रोडवर कळंब बायपास एका हॉटेलजवळ एक व्यक्तीचा मृतदेह, ज्याच्या अंगावर एक निळा शर्ट आणि काळे पॅन्ट घातलेला आहे, वय अंदाजे 35 वर्ष अशा अनोळखी व्यक्तीचा मृतदेह मिळून आला असून तो पूर्ण जखमी अवस्थेत आहे. सदर व्यक्तीची ओळख न पटल्याने सदर व्यक्तीला कोणी ओळखत असल्यास त्यांनी मंचर पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी केलंय. सदर व्यक्तीला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने गंभीर जखमी होऊन सदर व्यक्तीचा मृत्यू झाला असून सदर व्यक्तीचा अपघात पहाटेच्या सुमारास झाला असावा असा अंदाज वर्तवण्यात येतोय. याबाबत मंचर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केलाय. मात्र सदर इसमाची ओळख न पटल्याने सदर व्यक्तीस कोणी ओळखत असल्यास त्यांनी पोलीस नाईक सुमित मोरे यांचा मोबाईल क्रमांक 8668566299 किंवा मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांचा संपर्क क्रमांक 9421432555 यावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आले. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनेल, कळंब, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.